कार्यक्रमाची शुभ सुरुवात करण्यासाठी आपण सगळ्या जणांनी उद्घाटन तर केलेलंच आहे, परंतु या कार्यक्रमाची एक छोटीशी प्रास्ताविका ठेवण्यासाठी मी अर्थातच फिनिक्स करिअर अकॅडमीचे संचालक असणारे माननीय NiteshKarale sir यांच्याकडे माईक देतो. जोरदार टाळ्यांनी प्रतिसाद.
अ, आज आपण एक अ, राष्ट्रीय मतदार दिन आज पंचवीस जानेवारीला आहे. राष्ट्रीय मतदार दिन आणि भारताचा प्रजासत्ताक दिन या दोन्ही गोष्टीचं औचित्य साधून आपण सव्वीस जानेवारीला ही स्पर्धा आयोजित करणार होतो, पण आपण पंचवीस तारखेला घेतली, कारण उद्या सर्व मुलं शाळेत जातात, त्याच्यामुळे काही विद्यार्थी अ, काही कल्चरल ॲक्टिव्हिटीमध्ये इन्व्हॉल्व असतात, म्हणून आज आपण एक दिवस बिफोर ही स्पर्धा घेतली आहे. इथे आलेले राजाभाऊ ताकसांडे असो, कांदेसर असो, सर्व माजी सैनिक आहेत. ठीक आहे, आपल्या क्लासमधून सात पोस्ट काढल्या अरविंद सरांनी, माजी सैनिक म्हणून आपल्या क्लासमध्ये आले. त्यांचा एक मागं व्हिडिओही घेतला मी, मलाही माहीत नव्हतं त्यांनी सात पोस्ट काढल्या अभ्यास करून. माजी सैनिक असून सात पोस्ट एका दमानं काढता येते हे त्यांचं उदाहरण आहे. आणि रिटायर्ड झाल्यानंतर अभ्यास करायची मानसिकता नसतानाही त्यांनी त्या काढल्या. आणि इथं जेवढेही पाहुणे आले आहे, मी फिनिक्स अकॅडमीतर्फे सर्वांचं स्वागत करतो. दूरदूरून विद्यार्थी आले आहे, अकोला, चांदूर रेल्वे, अमरावती, नागपूर, भंडारा, काही मुली गडचिरोलीहून आले आहे. तर या सर्वांचं जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करूया आपण आपल्या फिनिक्स अकॅडमीतर्फे. तुम्ही जो इथं मॉब जमलेला आहे, ठीक आहे, आणि इथं जे काही स्पर्धक जमलेले आहे त्यांना मी शुभेच्छा देतो की इथून तुम्ही ह्या ट्रॉफ्या, ठीक आहे, आणि तुमच्यासाठी रोख रकमेचं पारितोषिक, मेडल घेऊन जावं. ठीक आहे, ही स्पर्धा तुम्हाला मोबाईलपासून दूर ठेवण्यासाठी, मोबाईलमध्ये जे खाली दिमाग सैतान का घर आहे, तीन तीन तास आपण मोबाईलवर रील्स पाहण्यात बर्बाद करतो आणि क्रीडा खेळापासून मुलं दूर चाललेले आहे, त्या क्रीडा खेळांमध्ये पुन्हा चालना देण्यासाठी आपण ही स्पर्धा आयोजित केली आहे. जास्त वेळ मी घेणार नाही, पण या स्पर्धेला आपण दरवर्षी असंच समोर घेऊन चालूया. हे पहिलं वर्ष आहे वर्धा मॅरेथॉनचं, आणि वर्धा मॅरेथॉन याच्यानंतर आपण दरवर्षी घेत जाऊ आणि मुलांना एन्करेज करण्यासाठी अशा स्पर्धा झाल्या पाहिजेत असं मला वाटते. म्हणून एक नवीन उप-, उपक्रम आपण वर्धा जिल्ह्यासाठी घेऊन आलो आहे. तर या उपक्रमासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या, कारण यामध्ये सर्व लोकांचा सहभाग आहे. फिनिक्स अकॅडमीची पूर्ण टीम, दहा दहा मुलांचे जवळपास तेरा चौदा टीम मागच्या हप्त्याभरापासून काम करून राहिले ते या स्पर्धेसाठी. का नियोजन कसं करायचं, ठीक आहे, मॅनेजमेंट कसं करायचं, ट्रॉफ्या कुठून आणायच्या, इथपासून बारीक बारीक गोष्टीवर नियोजन. काल रात्री आम्ही दीड दोन वाजेपर्यंत इथं होतो. जास्त वेळ न घेता ठीक आहे, मी सर्व पाहुण्यांना विनंती करतो की त्यांनी हिरवी झेंडी दाखवून सोळा वर्षाच्या खालील मुलांना पहिली स्पर्धा आपण सोळा वर्षाच्या खालील मुलांची ठेवणार आहे. मग सोळा वर्षाच्या खालील मुली आणि आपण सोळा वर्षाच्या वरील मुलींना पाच किलोमीटर ठेवलं होतं, पण आपण ती तीन किलोमीटरचीच ठेवत आहे. फक्त पाच किलोमीटरची स्पर्धा ही सोळा वर्षाच्या वरील खुल्या गटासाठी पुरुषांसाठी राहील. ठीक आहे, मुलींसाठी तीन किलोमीटर. ठीक आहे, सोळा वर्षाच्या खालील मुला मुलींसाठीही तीन किलोमीटर आहे. आता लक्ष द्या. ठीक आहे, सगळे मुलं आपले तुमच्या ट्रॅकवर आहेत, तुम्हाला मार्ग सांगतील, तरी मी एक वेळा मार्ग सांगून देतो. ज्यांना तीन किलोमीटर धावायचा आहे तर सोळा वर्षाच्या खालील मुलं, सोळा वर्षाच्या खालील मुलींचा गट आणि महिला खुला गट यांना तीन किलोमीटर धावायचा आहे. तीन किलोमीटरचा रस्ता राहणार आहे. इथून सरळ बजाज चौक, सरळ बजाज चौक, तिथं मुलं आहे, तिथं मुलं तुम्हाला डायव्हर्जन दाखवतील आणि डायव्हर्जन घेताना सरळ जायचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकाकडं. जाताना पोस्ट ऑफिस लागते, पोस्ट ऑफिसपासून टर्न घ्यायचा आहे. पोस्ट ऑफिसच्या समोरून समोरून आल्याच्या नंतर तुम्ही पोचाल कुठं, तर तुम्ही पोचाल आपल्या इथे अग्रगामी स्कूलचा चौक न्यू इंग्लिशचा, तिथून सरळ आले का तुम्ही इथं पोचून जाता. ठीक आहे, हे तीन किलोमीटरचं अंतर आहे आणि त्याची फिनिशिंग लाईन इथं आहे. ठीक आहे, तीन किलोमीटरची फिनिशिंग लाईन इथं आहे. इथून तुम्ही या आणि इथं फिनिश करा. पाच किलोमीटरच्या स्पर्धेसाठी इथून सरळ जायचं आहे, सरळ बजाज चौक, बजाज चौकातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, तिथून महात्मा गांधी चौक आणि तिथून सरळ आपल्याला विविधाच्या समोरून कलेक्टर ऑफिस, कलेक्टर साहेबांचं घर आहे, मॅडमचं घर आहे, तिथून सरळ जिल्हा परिषदच्या समोरून यायचं आहे आरती चौकात आणि आरती चौकातून इथं त्याची फिनिश लाईन आहे, जिथं आता मुलं उभी आहे. पाच किलोमीटरची फिनिश लाईन ती आहे, तीन किलोमीटरची फिनिश लाईन ही आहे. ठीक आहे, आणि ज्यांना फिनिशिंग लाईनवर ठेवलं आहे त्यांनी दोन मुली दोन मुलं कॅमेरे घेऊन ठेवायचे आहे. तिथं फिनिश लाईनवर जे जे आले इथं खुर्च्या टाकून ठेवजा. बाकी ठीक आहे, सगळे नियम सांगितले आहे. पहिला, दुसरा, तिसरा आणि त्याच्यानंतरचे दहा लोकांना मेडल मिळणार आहे. तीन तीन लोकांना ट्रॉफ्या, बक्षीस आणि रोख रक्कम आहे. त्याच्यानंतरच्या दहा लोकांना मेडल आहे. ठीक आहे, तर सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि स्पर्धा चालू करण्यासाठी सर्व पाहुण्यांना तिथं आमंत्रित करतो. धन्यवाद.